Hello hello.
आले.
हाय.
हाय.
कसे आहात रे सगळे?
एकदम मस्त.
एकदम मस्त.
किती दिवसांनी भेटतोय ना आपण सगळे? हो ना रे, एका सोसायटीत राहतो पण खूप दिवस भेटलो नाही.
काय मग कशी झाली सुट्टी? आता शाळा सुरू होईल.
हो ना, मी तर अगदी वाटच पाहतोय शाळेची. स- कधी तो एकदा मोबाईल सोडतोय. सारखं बोर होतंय मला ते गेम खेळून.
मोबाईल गेम पूर्ण सुट्टीभर?
त्यात काय, मी पण रोज फ्री फायर डिस्को डिस्को.
ए, मी पण हा, मी पण. नंतर मला आयडी द्या.
ए आयडी दे काय?
हो हो.
ए, गप्प बसा रे.
मी पण मी पण खूप बोर झाले कार्टून्सला.
माय गॉड, नुसते गेम, टीव्ही.
अरे मग बाकी काही केलंच नाही का तुम्ही?
अरे केलं ना, स्विमिंग केलं मी, स्विमिंग.
मी फुटबॉल आणि रील्स, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसतो मी भारी, माझा फोटो माझा काढ. मी मस्त भटकले, खाल्लं आणि खूप झोपले.
हम्म. आणि काय रे, आपल्याला शाळेत एक ऍक्टिव्हिटी दिली होती ना, नवीन पुस्तकं वाचण्याची आणि त्यावर तुमचं मत लिहिण्याची, त्याचं काय केलं तुम्ही?
मी वाचलीत बाबा खूप पुस्तकं, छान रिपोर्ट पण केलाय माहितीये.
अरे आम्ही तर काहीच वाचलं नाही.
आम्ही काहीच आता
आता
आपल्याला वाचण्याची वाचण्याची ऍक्टिव्हिटी का दिलेली माहितीये? नाही.
मला माहितीये ना, कारण शाळेसाठी आपण आशेचा किरण आहोत.
अरे आता काय नवीन नवीन बोलत चाललाय?
अरे म्हणजे रे ऑफ होप.
अरे तो स्कॉलर म्हणतो ते ऐक आणि मान डोलव ना.
बरं बरं, ऐका, अजूनही वेळ गेलेली नाहीये. आत्ता आपण आलो ना या व्यास क्रिएशन्सच्या पुस्तक प्रकाशन आणि पुस्तक आदान प्रदान या महोत्सवात, तर एक काम करूया, आपण आपली वाचलेली पुस्तकं इथे देऊयात आणि न वाचलेली उत्तम पुस्तकं इथून घेऊन जाऊयात. काय?
चालेल चालेल.
चालेल चालेल.
चालेल. अगं आणि व्यास क्रिएशनचा बाल खजिना आहेच की.
खजिना? अरे पुस्तकांचा खजिना. अच्छा अच्छा, मला वाटलं.
हो हो, कळलं कळलं, भावना पोचलं.
चालेल चालेल.
झालं तुमचं. आता महत्वाचं ऐका मित्रांनो, पुस्तकं वाचली गेली पाहिजेत अगदी लहान वयापासून, कारण तेच आपले खरे मित्र.
हो हो, शालेय वयात वाचले गेलेल्या पुस्तकांचा आपल्या पुढच्या आयुष्यावर खूप चांगला परिणाम होतो असं माझे आजी आजोबा मला नेहमी सांगतात.
हो रे, खरंच आमचं चुकलं. आता यापुढे पुस्तकं वाचणं ही फक्त ऍक्टिव्हिटी नाही तर आमचा ध्यास असेल. काय रे, कळलं का तुम्हा दोघांना?
येस, आम्ही आमच्या फ्रेंड्सला पण सांगू.
प्रायोजक फॅमिली कट्टा, मानस सायकोलॉजिकल सेंटर, इन्फिगो I institute आणि अर्थातच आदान प्रदान झाडं त्याची रुजवण करायची, जेणेकरून यावर्षी जो उन्हाचा कडाका आपल्या सगळ्यांना जाणवला तो पुन्हा जाणवू नये. आपली सृष्टी हिरवीगार व्हावी, निसर्गाचा समतोल राखला जावा, कारण जेव्हा पर्यावरणाचं, निसर्गाचं रक्षण आपण करतो त्यानंतरच आपण अत्यंत सुखकारक असं जीवन जगू शकतो. या पुस्तक आदान प्रदान महोत्सवाची हीच थीम आहे आणि गेली सात वर्ष एका ध्येयाने हा पुस्तक आदान प्रदान महोत्सव आपण इथे साजरा करतोय. आपल्या प्रमुख पाहुण्यांचं आगमन इथे झाले. थोड्याच वेळात येणाऱ्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या डॉक्टर धनश्रीताई लेले.